विश्वजित कदम, विशाल पाटील यांच्यासहित काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट सर्वजण चंद्रहार पाटील यांचा प्रचार करतील. सांगली लोकसभा मतदारसंघात चंद्रहार पाटील हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. याबाबत दोनच दिवसात काँग्रेसच्या हायकमांडकडून सुद्धा तशी घोषणा केली जाईल. विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्यासहित काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे सर्व नेते आणि कार्यकर्ते चंद्रहार पाटील यांचाच प्रचार करतील, अशी माहिती शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी दिली. सांगलीमध्ये संजय राऊत हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. मैत्रीपूर्ण लढत हा घातक शब्द आहे. एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करण्याचा प्रयत्न झाला तर संपूर्ण महाराष्ट्रात तशाच प्रकारच्या मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात. माझ्या दृष्टिकोनातून सांगलीतील संपूर्ण वाद मिटलेला आहे. याबाबत विश्वजित कदम यांच्याबरोबर सुद्धा फोनवर बोलणं झालं आहे. गिरीश महाजन हे मुंगेरीलाल आहेत. त्यांची जागा दाखवण्यासाठी जळगावमध्ये शिवसेनेने उमेदवार उभा केलेला आहे. जळगावमध्ये शिवसेनेचाच उमेदवार विजयी होणार असून गिरीश महाजन यांनी आपली जागा वाचवून दाखवावी. बेळगाव भाजपाकडून एकीकरण समिती आणि मराठी माणसात फूट पाडण्याचा प्रयत्न असतो. मराठी माणसाचं संघटन मजबूत करण्यासाठी त्या ठिकाणी मराठी माणसांनी निवडणूक लढवणे गरजेचे आहे.
तुम्ही ओळखता? कोणत्या पदावर आहेत तुम्ही सांगू शकता मला? मलाही माहीत असतील ना, असतील की.
भिवंडीचे प्रभारी आहेत.
फ्रेंडली फाईटचा निर्णय घेण्याइतके ते मोठे नाहीत कोणीही, आम्ही सगळेच. फ्रेंडली फाईट ही महायुतीत, महाआघाडीत कोणत्याही एकत्र जेव्हा आपण लढतो तेव्हा फ्रेंडली फाईट हा अत्यंत घातक शब्द असतो. तेव्हा मला माहीत नाही कोण काय बोलतंय ते. सांगलीमध्ये काही लोकांनी मुद्दा काढला फ्रेंडली फाईट, मग अख्ख्या महाराष्ट्रात फ्रेंडली फाईट होऊ शकतात, कदाचित अख्ख्या देशात फ्रेंडली फाईट होऊ शकतात. हे कोणाला परवडणार आहे का? नाही. मार्ग काढणं हा त्याच्यावरचा मार्ग. तीस दिवस आहेत, भरपूर दिवस आहेत. म्हणजे मोदी आणि शहानी भरपूर दिवस दिलेले आहेत, कारण त्यांना प्रचाराला वेळ नाही म्हणून त्यांनी भरपूर दिवस आम्हालाही दिलेले आहेत.
आज चंद्रपूरला मोदींचा सुद्धा दौरा आहे.
असू द्या ना, चंद्रपूरला मोदींचा दौरा जरी असला तरी चंद्रपूरची जागा ही काँग्रेसकडे आहे आणि मागच्या वेळेला एकमेव जागा काँग्रेसनं जिंकली होती आणि मला खात्री आहे यावेळीसुद्धा काँग्रेसच्याच प्रतिभाताई धानोरकर तिथे विजयी होणार आहेत. मोदींना आणखीन तिथे पाच सभा घेतल्या पाहिजे. विषय आमच्या दृष्टीनं तो वाद आणि विषय संपलेला आहे. काल माझी सांगलीतल्या सुद्धा प्रमुख काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झाली. काल माझं <clears throat> Vishwajit Kadam यांच्याशी माझं बोलणं झालं. आपण कार्यकर्त्यांच्या भावनाचा आदर केला पाहिजे या मताचा मी आहे. जसं आम्ही शिवसैनिकांच्या भावनांचा आदर करतो. आता काही जागांवरती आमच्या मुंबईतल्या किंवा अन्य भागातल्या काँग्रेसला असं वाटतं की तिथे आम्हाला ती जागा मिळावी, मुंबईतली किंवा बाहेरची.
आमचे कार्यकर्ते ऐकायला तयार नाहीत, त्यांच्या भावना आहेत त्या, तशा त्या काँग्रेसच्या भावना असतात, तशा त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या भावना असू शकतात.
उद्धव
आम्ही त्या भावनांचा आदर केला पाहिजे.
यांनी असं
बोलू द्या ना, ते स्वतःच एक मुंगेरीलाल आहेत. जळगावची लोकसभा वाचवा म्हणा, माझं आव्हान आहे त्यांना, आधी जळगावची लोकसभा वाचवा, जिथे आम्ही आमचा उमेदवार टाकला आत्ता. जळगाव आतापर्यंत शिवसेना लढत नव्हती, जळगाव आतापर्यंत शिवसेना लोकसभा कधीच लढत नव्हती. या गिरीश महाजनला त्याची जागा दाखवण्यासाठी जळगाव आम्ही घेतला आहे आणि जळगाव लोकसभा आम्ही जिंकतो आहे. काय खडसे साहेबांवरती जे आरोप भाजपनं केले होते किंवा भाजपने जे किंवा भाजपने जे आरोप खडसेंवर केले होते, त्या आरोपांचा आता कोणत्या वॉशिंग, ही वेगळी वॉशिंग मशीन आली आहे का? पक्षांतर्गत लोकांनी एकमेकांवरती केलेले आरोप धुवून काढण्यासाठी, बाहेरचे ठीक आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेकडून आलेल्या लोकांचे आरोप धुवून काढायचे, पण खडसे तर तुमचेच होते ना, त्यांनी फडणवीस यांच्यावरती केलेले आरोप किती गंभीर होते. लोकांना हळूहळू परत ते त्याचं स्मरण होईल.
दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये काँग्रेस नेत्यामध्ये जी नाराजी होती ती समेट तुम्ही घडवू शकलाय का असं तुम्हाला वाटतंय का?
उद्या कळेल ना तुम्हाला, कळेल. काँग्रेस हे प्रचारामध्ये सहभागी होते, स्वतः विश्वजित कदम, स्वतः विशाल पाटील, इकडले काँग्रेसचे सगळे नेते, पृथ्वीराज पाटील असतील, विक्रम सावंत असतील, हे सगळे इकडले जे प्रमुख काँग्रेसचे पुढारी आहेत, जुने काँग्रेसवाले आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, स्वतः जयंतराव पाटील हे त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगतील. शिवसेना एकत्र काम करू आम्ही आणि इथे भारतीय जनता पक्षाच्या त्या विकृतीचा, हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही पराभव करू. ठीक आहे, माझ्या मागावरच होतात ना सगळं शेवटपर्यंत.
रात्री जयंत.
असं म्हणणं आहे, निवडणूक आपण तिथे लढायला हवी. तिकडले मराठी माणसाचं संघटन आहे, ते इकडे तिकडे सरकता कामा नये कुठे. भारतीय जनता पक्ष कायम मराठी माणसाच्या एकीकरण समितीत फूट पाडण्याची योजना आखत असते, कारस्थान करत असतं. अशा वेळेला प्रत्येक निवडणूक आपण मराठी माणूस म्हणून लढायला हवं, हे माझं म्हणणं आहे. आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही निवडणूक लढा, आम्ही प्रचाराला येऊ. महाराष्ट्रातल्या काही प्रमुख उमेदवारांची किंवा आज मुंबईमध्ये सांगली कोल्हापूर वासी जे मुंबईतले आहेत त्यांची बैठक आहे कार्यकर्त्यांची, त्यांना भविष्यामध्ये कोल्हापूर, सांगली, हातकणंगले इथून प्रचाराला उतरायचं आहे आणि त्या दृष्टीनं आजची आमचा मेळावा आहे. जाऊ द्या ना, आम्हाला काहीच आम्हाला काहीच अडचण नाही गेल्याबद्दल, किंबहुना काही अडचणी दूर झाल्या आमच्याकडल्या.
म्हणजे हे काय कशासाठी सुरू आहे?
Loknayak news.